मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू केल्यामुळे राज्यात राजकीय वातावरण तिखट झाले आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि सरकारच्या भूमिकेची स्पष्टता दिली आहे. शिंदे यांनी सांगितले की, आम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मराठा समाजासाठी 10% आरक्षणाचा निर्णय घेतला होता, परंतु महाविकास आघाडी सरकारने त्याला पाठिंबा दिला नाही, ज्यामुळे तो निर्णय टिकवू शकला नाही. यावर जरांगे पाटील यांनी आपली नाराजी व्यक्त करत संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली आहे आणि त्यांचे मारेकरी अजूनही मुक्त आहेत, यावर सरकारने कठोर कारवाई करावी असे सांगितले आहे. मराठा समाजाच्या मागण्यांचा तपशील. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने काही अत्यंत महत्त्वाच्या मागण्यांसाठी सरकारकडे दबाव टाकला आहे. त्यातील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. कुणबी प्रमाणपत्राचा मुद्दा. मराठा समाज आणि कुणबी समाज एकच असून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे. जर हे प्रमाणपत्र दिले गेले तर मराठा समाजाला शेतकरी वर्ग आणि ओबीसीच्या आरक्षणांचा लाभ होईल. 2. गॅझेटियरची अंमलबजावणी. हैदराबाद गॅझेटियर, सातारा गॅझेटियर आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर लागू करून त्याची तातडीने अंमलबजावणी करावी. या गॅझेटियर्समधून मराठा समाजाचा इतिहास आणि त्याचा सामाजिक स्थितीचा दस्तऐवजीकरण होईल. 3. कुणबी नोंदी शोधणे. न्यायमूर्ती शिंदे समितीला राज्यभर कुणबी नोंदी शोधण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ दिली जावी. हे नोंदी शोधून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी योग्य दस्तऐवज तयार होईल. 4. आंदोलनातील गुन्हे मागे घेणे. मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या सर्व गुन्ह्यांचे प्रकरण मागे घेतले जावेत आणि ते रद्द केले जावेत. 5. एसईबीसी आरक्षणाची अंमलबजावणी. 10% एसईबीसी आरक्षण तातडीने लागू करावे, कारण मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या सामाजिक स्थितीचा विचार करता हे आरक्षण अत्यंत आवश्यक आहे.
राजकीय तणाव आणि आंदोलनाची वाढती तीव्रता. जरांगे पाटील यांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत की, जर सरकारने मराठा समाजाशी बेरमत केली आणि आमच्या मागण्यांची पूर्तता केली नाही, तर या आंदोलनाचे लोण महाराष्ट्रभर पसरेल. हे आंदोलन आता राज्याच्या विविध भागांत पसरत असून त्याच्या परिणामस्वरूप राज्यात राजकीय आणि सामाजिक तणाव निर्माण होऊ शकतो.
जरांगे पाटील यांचे हे उपोषण सरकारला मोठे आव्हान निर्माण करत आहे. आंदोलनाच्या तीव्रतेमुळे पुढील काही आठवडे महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वपूर्ण बदल घडू शकतात. तसेच हे आंदोलन मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाच्या मुद्द्यांवर राज्य सरकारवर दबाव आणणारे ठरू शकते.